घरी न सांगता गोव्याला गेलो तो. आता माझी बायको मला लय कावायला लागली.
तुला गोव्याला फिरायला पैसे असतात, पोरी फिरवायला पैसे असतात. जेव्हा मला साडी घ्यायची
माझ्या बायकोनं मला घरातून हाकलून दिलंय आणि म्हणाली, मला आत्ताच्या आत्ता कुठून पण साड्या आणून द्या, नाही तर घरला येऊ नका. म्हणून मी निघालोय संगमनेरला साड्या घ्यायला. चला, आता तिथंच बघू.
कृष्णा टेक्स्टाईल मार्केटमध्ये आलाय मॉन्सूनचा धुवाधार महासेल.
होय, भव्य मान्सून महासेल सुरू झाला आहे, जिथे मिळणार आहे तुम्हाला होलसेल भावाहूनही कमी दरात साड्या, नऊवारी, कुर्ती, ड्रेस, घागरा, हँडलूम व्हरायटी आणि बरेच काही. फ्रेश मालाचा महासेल, क्वालिटी मस्त आणि सर्वात स्वस्त. सहा वार साड्या सत्तर रुपयापासून, नऊवारी साड्या नव्वद रुपयापासून, लेडीज कुर्ती शंभर रुपयापासून, लेडीज गाऊन शंभर रुपयापासून, घागरा पाचशे पासून, जेंट्स टी शर्ट शंभर पासून, बेडशीट शंभर पासून. भरपूर व्हरायटी, कमीत कमी दर आणि जबरदस्त बचत. आजच या, खरेदी करा आणि फायदा मिळवा. पत्ता: सह्याद्री कॉलेज समोर, ऑरेंज कॉर्नर, संगमनेर.
संगमनेरकरांनो, आमची तर मान्सून शॉपिंग झाली, तुम्ही कधी करणार आहात?
यायलाच लागतंय कृष्णा टेक्स्टाईल मार्केट संगमनेरला.